श्रीराम. आता आपण एकशे सोळावा श्लोक बघूया. बहुश्रापिता कष्टला अंबऋषी, तयाचे स्वये श्रीहरी जन्म सोशी. दिला क्षीर सिंधू तया उपमानी, नुपेक्षी कदा देव भक्ताभिमानी. श्रीराम. यापुढे दहा श्लोकांमधून समर्थांनी अनेक भक्तांसाठी देव कसा धावून येतो याचे वर्णन आहे. पहिल्या चरणात अंबऋषीला मिळालेला शाप भगवंतांनी स्वतः स्वीकारून दहा अवतार घेतले आणि आपल्या भक्ताला जन्ममरणाच्या शापातून मुक्त केलं. उपमन्यूच्या बालपणी त्याला दूध कधी कधी कधीही मिळाले नव्हते, कारण गरिबी. आई पाण्यात पीठ घालून द्यायची. जेव्हा एकदा त्याला यज्ञाच्या वेळी गाईचे दूध प्यायला मिळाले तेव्हा त्याने आईकडे शुद्ध दुधाचा हट्ट केला. तेव्हा आईने त्याला तपश्चर्या करून देवाकडेच माग म्हटल्यावर ध्रुवाप्रमाणे कठोर तपश्चर्या केल्यावर शंकराने त्याला क्षीरसिंधूच दिला. असे देव भक्तांचे लाड करतो, भक्तांची कधी उपेक्षा करीत नाही. अनंत हस्ते कमलावराने, देता किती घेशील दोकराने, अशी स्थिती भक्तांची होते. जय जय रघुवीर समर्थ.